नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट. जी अपडेट आपण सर्वांनी थंबनेलमध्ये पाहितली व जी अपडेट आपण सर्वांनी आता टायटलमध्ये वाचले, ज्या अपडेट अनुसार आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे या ठिकाणी पाचशे रुपयांची तेजी. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे पाचशे रुपयांची तेजी. पण येत्या तीस दिवसात आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे पाचशे रुपयांची तेजी. आणि याला जोडून सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हे विचारायला लागले की जर येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात पाचशे रुपयांची तेजी आली तर मग या तेजीत आपण सर्वांनी सोयाबीनची विक्री करून टाकायला पाहिजे का मग येणाऱ्या तेजीची वाट बघत या ठिकाणी थांबायला पाहिजे. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या या सर्व प्रश्नांचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तरे. जर आपल्या सर्वांना या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता या ठिकाणी सतत. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे पाचशे रुपयांची तेजी. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार आहे पाचशे रुपयांची तेजी. पण येत्या तीस दिवसात असं काय घडणार आहे की ज्यामुळे सोयाबीनच्या दरात येईल पाचशे रुपयांची तेजी. ही तेजी आल्यानंतर आपण काय करायला पाहिजे? का या तेजीला आल्यानंतर आपण तात्काळ सोयाबीन विकायचं का मग आणखीन तेजी येण्याची वाट बघायची? चला या यक्ष प्रश्नांची उत्तरे आता जाणून घेऊया.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे ती दर पातळी सध्याच्या कंडिशनला पाच हजार रुपये प्रति क्विंटलपासून पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जर इथून पुढच्या तीस दिवसांचा विचार केला तर मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजना समाप्त झाल्यामुळे पुढील तीस दिवसात सोयाबीनच्या बाजारभावात यामुळे तीनशेची तेजी तर पक्की येणार. याला जोडून सर्वात महत्त्वाचे अपडेट म्हणजे आता भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव हा वाढत जाणार या असणाऱ्या अपेक्षेमुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांनी सोयाबीन विक्रीसाठी हात आखडता घेतलाय. म्हणजे एकीकडे यंदा उत्पादन कमी झाले तर दुसरीकडे आता सोयाबीनची विक्री सुद्धा कास्तकार बांधवांनी कमी केली. यामुळे पुढील दिवसात पुढील तीस दिवसात सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा याच्यात मोठा गॅप हा शंभर टक्के दिसणार आहे आणि हा गॅप सोयाबीनच्या बाजारभावाला तेजी शंभर टक्के प्रचंड प्रमाणात प्रदान करणार आहे. यासोबतच पुढील तीस दिवसात अमेरिकेमध्ये सोयाबीनचे बाजारभाव हे सी बॉटवरती वाढताना दिसणार आहेत, कारण पुढील तीस दिवसात मोठ्या प्रमाणात अमेरिकेची सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची डिलिव्हरी होत राहणार आहे. ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा यात मोठा गॅप हा पुढील तीस दिवसात निर्माण होऊ शकतो आणि हाच गॅप सोयाबीनच्या बाजारभावात पुढील तीस दिवसात कमीत कमी पाचशे रुपयांची तेजी आणू शकतो. यामुळे पुढील तीस दिवसात जर सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. राहता राहिला प्रश्न विक्रीचा तर तुम्हाला सांगतो, आपण जास्त अपेक्षा न बाळगता या तेजीत सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार क्रॉस झाला की तिथं सोयाबीनची विक्री सुरू करा. एकदा सोयाबीन न विकता जर टप्प्याटप्प्यानं आपण सर्वांना सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा होऊ शकतो खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव हा कशा पद्धतीने राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे व शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.